पिंपरी पेंढारचे उपसरपंच अमोलशेठ नामदेव वंडेकर यांच्या या राजा नावाच्या सप्तहिंदकेसरी बैलाची आज मूर्ती प्राणप्रतिष्ठा पार पडली. यावेळी तालुक्यातील सर्व गाडाप्रेमी या ठिकाणी उपस्थित होते. या प्राणप्रतिष्ठेवेळी महापूजा व प्रवचन देखील पार पडले. या ठिकाणी अलाउन्सर मधुकरांना व सभोवतालचे सर्वच मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला.
नमितो गणेशा कृपा दृष्टी पायी जप मध्ये हरिनाम हरिओम शांती शांती शांती. असं दाखवा तिकडं. या खाली. वार्ता विनाचे पूर्वी पूर्वी प्रेम गोपालयाते, सर्वांगी सुंदर उभेंदुराते, कंठी झळके माळ मुक्ता फळाती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाकाचे तुळरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर.
परंतु चेअरमन म्हणायचे, चेअरमन म्हणजे गाडा हा आमचा आत्मा आहे आणि कुठेही गेल्यानंतर जी ओळख आमची तयार झाली, आमची निर्माण झाली, ती गाड्याच्या माध्यमातून झाली. आज आमच्या मुलाला एखाद्याला शर्ट घ्यायला जमलं नाही तरी चालेल, पण यांचा खोराक किंवा या बाबी आम्ही त्या ठिकाणी कुठेही कमी करणार नाही, असं त्यांचं त्या ठिकाणी वर्तन किंवा त्यांची बोलण्यातून ते विचार मांडायचे. आम्हाला ते कुठंतरी वेगळं वाटायचं. परंतु आज आपण गाडा क्षेत्रामध्ये तुम्ही सरपंच साहेब सांगितलं की खूप बारकावे रामदास शेठ तुम्ही यात्रा भरवता, तुमच्या गावामध्ये वर्षाला चार चार सहा सहा घाट त्या ठिकाणी होतात, म्हणून तुमचं ज्ञान एक वेगळ्या पद्धतीचं ज्ञान आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये मधुकरजी या ठिकाणी अनाऊन्सिंग करायचं तर आम्हाला ते शक्य नाही, किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला सगळं कळेलच असं नाही, परंतु एवढं मात्र या बैलाला कळावं, आपल्याला कळू नये अशा पद्धतीचं वर्तन या बैलाच्या हातून म्हणजे बैलाच्या याच्यामध्ये झालं की त्याने या परिवाराचं नाव अजरामर अशा पद्धतीचं केलं. या परिवारानं काय दिलं बैलाला, तर तुम्ही सगळ्यांनी सांगितलं मगाशी की आपण आजकाल हा काळ आलाय की डॉक्टर पती पत्नी असतील किंवा कुणी असू द्या, समाजामध्ये अनेकविध आपल्या खेड्यामध्ये सुद्धा आता आपण कितीही नाही म्हटलं महाराज तरी अशी उदाहरणं यायला लागलेत की आई वडिलांचा सांभाळ व्यवस्थितरित्या होत.
संपूर्ण पुणे जिल्ह्यात गाजवलं असेल. या गावच्या सरपंचाचं, करुणी बाबा हुंडेकरीच्या मालकाचं, जय मातादी कंस्ट्रक्शनच्या मालकाचं, सप्त हिंद केसरी राजा बैलाच्या मालकाचं, या गावच्या जुगारगाड्या मालकाचं, उद्योगपतीचा फायनल सामन्याचा खेळाडू बाबा शिवराम वंडेकर. सप्त हिंदकेसरी राजा बैलाचे मालक अमोल दादा वंडेकर, आमचे जावई आनंद दादा वंडेकर, तरी राजा बैलाचे मालक अमोल दादा वंडेकर, आमचे जावई आनंद दादा वंडेकर यांच्याकडून अलाउन्सर मंडळींसाठी 10,000 रुपयाचं बक्षीस आले. मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. विश्व पिंपरी पेंढारगावचा नावलौकिक केलाय. या कैलासवासी बाबांच्या शिवराम वंडेकर
आणि दोन्ही गाड्या बारीच्या मागे गाड्या.
साठी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.